नमस्कार शेतकरी बांधवांनो, जो मागील दिवसापूर्वी अर्थात या ठिकाणी 2 दिवसापूर्वी जो अवकाळी पाऊस झाला, काही ठिकाणी अवकाळी पाऊस झाला, काही ठिकाणी हीट प्रचंड आहे. तर ज्या ठिकाणी अवकाळी पाऊस झाला त्या ठिकाणी पहिली फवारणी जाणं खूप गरजेचं आहे. तर फवारणीमध्ये या ठिकाणी प्रोफाईट प्लस अर्थात potassium salt of phosphoric acid, त्याचबरोबर कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिकमध्ये असणारं फंगिसाइड्स अर्थात या ठिकाणी प्रोफाईट प्लस आहे म्हणजे potassium salt of phosphoric acid, त्याचबरोबर M45 कॉम्बिनेशनला आणि एखादा रसशोषक किडीला म्हणजे अर्थात या ठिकाणी पांढरी माशी, मावा, तुतुडा असेल तर ॲक्झाडॉससुद्धा काम करेल किंवा बायो 303 आहे किंवा दमसत्याळीस, शक्यतो जैविक फॉर्म्युलेशनमधलं कीटकनाशक वापरायचे. आणि ही बुरशीनाशकाची जी फवारणी आहे, त्याचबरोबर झाडाची ग्रोथ आहे, वाढ आहे, फुटवा आहे, तर निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी बायोविटाचा स्प्रे घ्या, म्हणजे झाडं ट्रेसमधून बाहेर निघतील. आणि आत्ता लागवड झाल्यानंतर जवळजवळ ही 10, 12, 15 दिवसाची लागवड आहे, तर या ठिकाणी 1448चं आपल्याला ड्रिंचिंग असेल किंवा ड्रिप ॲप्लिकेशन आहे ते आपल्याला करून घ्या की जेणेकरून चांगल्या पद्धतीने फुटवा निघेल. आणि विशेष म्हणजे 1448 बरोबर देताना मायक्रोटनचं सुद्धा ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी कंटिन्यू ठेवायचं आहे, म्हणजे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आपल्याला कंपल्सरी होईल. आणि नेक्स्ट ॲप्लिकेशनमध्ये फॉस्फरिक ॲसिड मॅग्नेशियमचा वापर करा की जेणेकरून आपल्याला रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळेल. तर ते ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी 100% करायचे आहे. धन्यवाद.